जुई संमोहित झाल्यासारखी तिथेच उभी राहिली होती. त्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत होती. म्हणजे आजवर फक्त मुलंच तिच्याकडे अशी नजर खिळवून पाहत होते आणि आज तीच पाहायला लागली. कुठल्या मुलाला तिने स्वतःहून पाहण्याची ही पहिलीच वेळ, तेही पाठमोऱ्या. बोलता बोलता तो अचानक वळला आणि हिची आणि त्याची नजरानजर झाली. जुई ऑलमोस्ट त्या बंगल्याच्या गेटजवळ उभी होती. त्याची नजर जुईकडे गेली. नजर पडताच ती गडबडली. फक्त गेटमधून आत जायचा अवकाश होता तिचा. तोही फोनवरच बोलून थांबून समोर पाहत राहिला. जांभळ्या रंगाच्या पैठणीतलं ते कोवळं, निर्वळ, निरागस सौंदर्य आणि काही क्षणांसाठीच का होईना एक विचलित तर तोही झाला होता. पण दुसऱ्या क्षणाला हलकासा त्याने स्वतःला सावरलं. तो समोर पाऊल टाकून काही बोलणार तेवढ्यात रघुकाकांचा आवाज कानावर पडला. जुईताई, चला चलताय ना? तसं गडबडून पदर सावरत त्याच्यावरती खिळखिळलेली नजर झुकवत ती वळली. त्यानंतर आपण असं कसं मूर्खासारखं तिथवर चालत गेलो आणि त्याच्याकडे बघत होतो म्हणून स्वतःला दोन शिव्या घालून झाल्या. आणि त्याचनंतर मात्र आबा जे आहे ते आतमधल्या पोर्चवरती बसलेले होते. गाडीचं दार उघडता उघडता तिने आबांना आवाज दिला. हो हो रघु, येताना जुईला सोबत घेऊन ये. आबांनी तिथूनच रघुला सांगितले. हो आबा. गाडीत बसल्यावर एकदा तिने काचेतून हळूच बाजूच्या दिशेला पाहिलं तर तो अजूनही तिच्याकडेच पाहत होता. तसं तिने नजर वळवली. गाडी नजरेआड झाली आणि सोबतच जांभळ्या रंगातलं ते सौंदर्यही तिला पाहायला मिळालं. Hello Shri, are you there? Shri, तू ऐकतोयस ना? यस सर म्हणत आता तो पुढे बोलतो. We know to complete this task in next 3 month. We don't have much time. NS की इंफॉर्मेशन की हिसाब से नेक्स्ट वीक से इन लोगों का प्लान एक्टिवेट हो जाएगा. उसके पहले हमें काम पर लगना पड़ेगा.
And these peoples are very smart. It is not easy to break their network. तर आता पुढे आपल्याला हे काम 3 महिन्यामध्ये कंप्लीट करायचं आहे. जास्त वेळ नाही, महिन्यामध्ये कंप्लीट करायचं आहे. NSच्या इन्फॉर्मेशननुसार त्या लोकांचा प्लॅन समोरच्या आठवड्यात ॲक्टिवेट होईल. त्या हिशोबानेच आपल्याला काम करावे लागणार आहे. आणि काही लोक फार हुशार आहेत. त्यांचं नेटवर्क तोडणं हे सोपं नाही. Yes sir, my team is already on their job. हो सर, माझी टीम ऑलरेडी कामावर रुजू झाली आहे. <clears throat> गुड. और कुछ ज़रूरी रहेगी तो you can be in touch with Sankeshwar. He will help you out. कुठली गरज असेल तर संकेश्वरला कॉन्टॅक्ट कर, तो तुला मदत करेल, असं आता इथे तो सांगू लागतो. तो बोलतो, ओके सर, बाकी इतने सालों बाद अपने होम टाउन में आके कैसा लग रहा है? जहाँ पर तुम रह रहे हो, that place is okay ना? इतक्या वर्षांनी तुझ्या होमटाऊनमध्ये येऊन कसं वाटलं आहे आणि तू जिथे राहतोय ती जागा नीट आहे ना? It's homely feeling sir to be here and the place is very beautiful. इथे असणं म्हणजे घरी असण्याची फिलिंग आहे आणि मी जिथे राहतोय ती जागा ही खूप सुंदर आहे. तो ती जुई गेली त्या दिशेने पाहत होता. Good, then we will be in touch. Bye. Jai Hind. Jai Hind sir. त्याने फोन ठेवला आणि बाहेर येऊन अंगणात सगळीकडे नजर फिरवली. तब्बल 8 वर्षानंतर तो या शहरात आलेला. 12वीनंतर शहर सुटलं ते सुटलंच. मागे फक्त एकदा प्रॉपर्टीच्या काही कामासाठी यावं लागलं होतं. आईबाबांना गेल्यावरती तो मावशीकडे राहायला गेला. तिथून इंजिनिअरिंग आणि मग हे स्पेशल फोर्स जॉईन केलं. वेगवेगळे ठिकाण फिरून झालं कामाच्या निमित्ताने, पण या शहरात यायचा योग 8 वर्षांनी आला. सगळीकडे प्रशस्त बंगले होते. कन्स्ट्रक्शन जुनेच होते, पण वेल मेंटेन्ड शांतता होती. त्यांच्या या नव्या मिशनसाठी त्याला असंच ठिकाण हवं होतं, म्हणून मग त्याने बंद पडलेल्या बंगल्याची निवड केली. इकडे तिकडे पाहत नजर समोरच्या बंगल्यावर स्थिरावली. विश्रांती बंगल्याचं नाव. माधव देशमुख आणि कुसुम देशमुख नावाची अक्षरं कोरली होती बंगल्याच्या बाहेर. जुई देशमुख. तो ओठातल्या ओठात पुटपुटला. नजरेसमोर मघाचं दर्शन झालेलं ते काळेभोर पाणीदार बोलके डोळे.
आले हेच डोळे समोर जाऊन त्याच्या हृदयाचा ठाव घेणार होते. आत जाऊन त्याने दार लावलं होतं आणि तो त्याच्या कामाला लागला. जुई जी आहे ती एंगेजमेंटच्या व्हेन्यूवर पोहोचली. एका मोठ्या हॉटेलमध्ये एंगेजमेंट होती. अवनीसोबत स्टेजवर जाऊन तिने श्रावणीला आणि तिच्या होणाऱ्या नवऱ्याला विश केलं. माईंनी त्या दोघांसाठी पाठवलेलं गिफ्ट दिलं. अवनीच्या आईवडिलांना भेटली. त्यांनी भाई, आबा, आनंद, त्रिवेणी सगळ्यांची चौकशी केली. अवनी तिची बालमैत्रीण होती. 12वीपर्यंत दोघीही सोबत होत्या. त्यानंतर दोघींनीही वेगवेगळे फील्ड निवडले. रोजच भेटणं बोलणं नसले तरी मैत्री पक्की होती. अध्यात मध्यात वेळ मिळेल तेव्हा पिक्चरला जाणं, सोबत शॉपिंगला जाणं, आउट मीटिंग किंवा मग नाईट आउट, तेही जुईच्या घरीच व्हायचं. त्रिवेणीपेक्षा माईचा आउट तेही जुईच्या घरी हे होत राहायचं. त्रिवेणीपेक्षा माईंना जास्त माहिती होत्या. जुईच्या सगळ्या मैत्रिणी आणि जुईच्या सगळ्या मैत्रिणींना तिची माई आणि आबा माहीत होते. जनरेशन गॅप असली तरी, काही जुन्या विचारांचा पगडा असला तरी माई आणि आबा बऱ्यापैकी आधुनिक युगासोबत मेळ ठेवणारे होते. दोघे धार्मिक वृत्तीचे असले तरी टेक्नॉलॉजीला शिव्या देत त्याच्या नावाने खडे मोडण्यापेक्षा ती शिकण्याची आणि ती आत्मसात करण्याची इच्छा दोघांमध्येही होती. बॅक ऑफ माइंड त्या मिस्ट्री मॅनने विचार घोळत होते. तरी जुई बऱ्याच दिवसानंतर भेटलेल्या आपल्या मैत्रिणीमध्ये रमली. शाळा कॉलेजच्या गप्पा सुरू झाल्या. सध्याचे कॉलेज, अभ्यास याविषयी प्रत्येक क्षण आपापले अनुभव सांगत होतं. तेवढ्यात जुईचं लक्ष कोपऱ्यात उभा असलेल्या आणि तिच्याकडे एकटक पाहणाऱ्या त्याच्याकडे गेलं. तिने अवनीला बाजूला घेतलं. या मजनूच्या आजोबाला का बोलावलं तू? जुईने रागातच विचारलं. अवनीने तो उभा होता त्या दिशेला एकटं पाहिलं. मला काय वेड लागला आहे का त्या येड्याला इथे बोलवायला? अगं, जिजूंच्या बहिणीच्या नात्यातला आहे ना तो. त्यांच्या बाजूने आलाय. मी फक्त हाय हॅलो करून कटवलं त्याला. आईशप्पथ, हा दिसला ना की डोक्यात जातो माझ्या. इथे मला काय फालतू बडबड केली ना तर मी इथेच खाईल हा.
माझ्या हातची म्हणजे तिला असं म्हणायचं आहे की माझ्या हातची म्हणजे मी एक कानाखाली मारेल असं तिला म्हणायचं आहे. शांतपणे खूप वेळा सांगून झालंय याला. या वेळेला सोडणार नाही मी. जुई दात ओठ खात त्याच्याकडे पाहत म्हणाली. इथे कशाला हिंमत करेल तो? त्या दोघी बोलत होत्या. तेवढ्यात तो मजनूच्या खानदानाचा पराग म्हणजे चिराग म्हणजेच पराग त्या दोघीजवळ येऊन उभा राहिला. हाय जुई. हॅलो. जुईने जबरदस्ती स्माईल करत त्याच्याकडे पाहत म्हटलं. नेमकं तेव्हाच अवनीच्या आजीने तिला आवाज दिला. जुई, मी आलेच 2 मिनिटात. Don't worry. Avni जाताच पराग जुईकडे वळला. खूप दिवसांनी भेटतोय आपण. हो, सगळे आपापल्या कामात असतात, बिझी झाले आहेत. जुई जरा रुक्षपणे म्हणाली. खूप सुंदर दिसते आहेस तू. सेम तशीच ज्या दिवशी तुला मी पहिल्यांदा पाहिलं होतं. तुझं कॉलेज कसं सुरू आहे? बिझी असशील ना तू पण? जुईने त्याचं वाक्य पूर्ण व्हायच्या आतच विचारलं. हॅलो. जुईने जबरदस्ती स्माईल करत त्याच्याकडे पाहत म्हटलं. नेमकं तेव्हाच अवनीच्या आजीने तिला आवाज दिला. जाताच पराग जुईकडे वळला. खूप दिवसांनी भेटतोय आपण. हो, सगळे आपापल्या कामात अभ्यासात बिझी झाले आहेत. जुई जरा रुक्षपणे म्हणाली. खूप सुंदर दिसते आहेस तू. सेम तशीच ज्या दिवशी तुला मी पहिल्यांदा पाहिलं होतं. तुझं कॉलेज कसं सुरू आहे? बिझी असशील ना तू पण? जुईने त्याचं वाक्य पूर्ण व्हायच्या आतच विचारलं. ठीक सुरू आहे. आणि बिझी असण्याचं म्हटलं तर मी कितीही बिझी असले तरी खूप आठवण येते मला तुझी. मी अजूनही तुझ्यावर. एक minute Parag, let's not talk on this. तिने त्याला मधातच अडवलं. जुई प्लीज, एकदा ऐकून तर घे माझं. याआधीही 3 वेळा ऐकलंय मी तुझं आणि माझं उत्तर अगदी ठाम आहे. हे बघ, इथे आपण दुसऱ्यांच्या फॅशनमध्ये आलो आहोत. So let's not create scene here. तुला मी पुन्हा एकदा शेवटचं सांगते, माझा नकार तेव्हाही होता आणि आजही आहे आणि इथून पुढेही असेल. See, don't try to convince me. त्याचा काहीही उपयोग होणार नाही. Don't waste your time. तिने अगदी कडक शब्दात समजावलं त्याला. पराग म्हणजे 11वी 12वीत तिच्यासोबत होता. 12वीत असताना त्याने 3 वेळा प्रपोज केलं होतं तिला त्याने. एवढ्या वेळा प्रपोज करून सुद्धा तिने तीनही वेळा त्याला नकार दिला होता. तरीसुद्धा आता तो तिलाच बोलत आहे. संबंधच उरला नव्हता एकमेकांच्या भेटीचा. मधात एक दोन वेळा त्याने बोलायचा प्रयत्न केला, तिने टाळलं. एव्हाना त्याच्या डोक्यातून निघालंही असेल असं वाटलं होतं तिला, पण अजूनही तोच विषय घेऊन बसला होता. तिथून निघून जुई अवनी उभी तिथेच आली. काय म्हणाला ग तुला तो? काय म्हणणार तेच. हा ना, खरंच खाणार आहे माझ्या हातच्या. तू थांब, मी याच्या आई वडिलांकडेच कंप्लेंट करते याची.
नीट बस बस.
मघा मारे आमचा मुलगा किती स्कॉलर आहे म्हणून मिरावत असते सगळीकडे.
नाही.
अवनी लापता.
राहू दे, बंद करतो. खात नाही तू?
जायला निघणार तसं जुईने तिला हात धरून थांबवलं.
खातो का नाही? खातो का नाही? खातो का नाही? खात.
अबू सोड, ही जागा आणि वेळ दोन्ही योग्य नाही. श्रावणी दीदीच्या फंक्शनमध्ये उगाचच प्रॉब्लेम नको. तिच्या नात्यातला आहे म्हणालीस तो. मी त्याला पुन्हा एकदा समजावलं आहे. परत असे काही वेळ का होईना बघूयात आपण. आणि चल आता मला निघावंच लागेल. रघु काका थांबले आहेत. एक्झाम झाल्यावर काय प्लॅन आहे? आठवड्याभराचा गॅप असेल. आत्याचा फोन आलेला, चेन्नईला ये म्हणून काही दिवसांसाठी. बघूयात यावेळी लग्नाला गेली की नाही. आईबाबांसोबत तर आजी आजोबांसोबत सुद्धा. बडोद्याला राहायला ये म्हणतायत. तुझं काय ठरतंय? अजून कशाला काहीच नाही. बघूयात काही प्लॅन होतं का ते. बरं, उद्या मी दुपारी माईंकडे येईल. मला काम आहे त्यांच्यासोबत. कसलं काम? सिक्रेट आहे आमचं. मग तर अजिबात नको सांगू मला. बरं चल, मी निघते आता, काका काकूंना भेटून घेते. ठीक आहे. आणि परागचं टेन्शन घेऊ नकोस तू, त्याला करेन मी हँडल. त्या चिरकुटचं काय टेन्शन घ्यायचं? दोघींनी एकमेकींना हसून टाळी दिली. अवनीच्या आई वडिलांचा निरोप घेऊन जुई घरी आली.
काय लागत?
इतक्या दिवसानंतर मैत्रिणी भेटल्या, गप्पा गोष्टी झाल्या म्हणून ती खुश झाली होती. इतक्या दिवसानंतर मैत्रिणी भेटल्या म्हणून गप्पा गोष्टी झाल्या म्हणून ती खूप खुश झाली होती. पण परागने थोडासा का होईना मूड ऑफ केला तिचा. आल्या आल्या परत माईंची तिची दृष्ट काढून झाली. कसा झाला ग साखरपुडा? मस्त झाला माई. काका काकू विचारत होते तुला. बाकी तुझा कार्यक्रम कसा झाला मंदिरातला? खूप छान, अगदी गोड दिसत होती राधाकृष्णाची मूर्ती. बरं, आता झोपणार आहेस की अभ्यास करणार आहे?
जरा वेळ अभ्यास करेल आणि मग झोपेल. आबा कुठे आहेत? त्या योगासनांच्या पुस्तकांची धूळ साफ करत आहेत. माई, तू पण ना? अगं काय काय नाही तर. एक पुस्तक वाचून संपत नाही तर दुसरं येतंय आपल्या घरात. तेवढ्यात आबा बाहेर आले. झालं एवढ्यात वाचून तुमचं? माईने मुद्दामच विचारलं. कुसुम, योगासनं हे वाचण्याची नाहीत, कृतीत उतरण्याची गोष्ट आहे. आणि तुझ्या झाल्यात का माझ्या चुगल्या करून? तुमच्या मागे चुगल्या करायला मी काय घाबरते का तुम्हाला? आणि जर कृतीतच उतरायचं आहे तर मग तो पुस्तकांचा ढीग कशाला लावलाय? तुला नाही कळणार ते, त्यासाठी अभ्यास असावा लागतो. बरं, आनंद त्रिवेणीचा फोन होता. उद्या येत आहेत ते दोघंजणं. नशीब, किमान यावेळी 4 दिवस राहू दिलं त्याने बायकोला माहेरी. चला, समोरील ग्रिल गेट आणि मेन डोअरला लॉक लावा. अध्ययन झालं असेल तर झोपा आता. आबा, तुम्ही असू द्या, मी लावते लॉक. आणि तुमचा तो नवा शेजारी आलाय बरं का. आता मला सुद्धा लाईट सुरू दिसली. उद्या सकाळी तमिळमध्येच ग्रीट करतो त्याला भेटला की. आबा आताही अतिउत्साहात म्हणाले. माईने मात्र डोक्याला हात लावला. जुई गोड हसली त्या दोघांकडे पाहून.